तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांना आजच्या मैदानाची खास आतुरता होती की कारण की ही जोडी पळणार नक्कीच. अं, आपल्याला माहिती आहे आपला अं, सप्तहिंद केसरी भारत आणि मांगडे तात्यांचा सुंदर बॉस, सप्तहिंदरी सप्तहिंद केसरी सुंदर बॉस हा आपण बघितला आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्येच पळाला. ती गाडी सेमीला देखील पात्र झाली, पण सेमी क्रमांक सहामध्ये ती जी गाडी पळणार होती, अं, तीन नंबर तासावर गाडी होती आपण बघितलं. तर मित्रांनो, काय झालं नक्की सेमी क्रमांक तीनमध्ये हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की सर्वांना आतुरता होती ही जोडी पळण्याची. भले ते हारली असू दे किंवा त्याचा पराभव झालेला असला तरी पण सर्वांना जे अं, एक अं, वाटत होतं की बाबा ही जोडी एकदा पळावी. सर्व सर्व प्रे प्रेक्षकांसाठी ही आज जोडी आज पळाली. अं, हे आजचा जर जरी पराभव झालेला असला तरी अखंड महाराष्ट्राला वेड लावून गेली. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये आपण बघितलं की टॉपचं लढत आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये आपल्याला अं, जे सेमी क्रमांक सहाचा विजेती गाडी आहे ती म्हणजे पिस्तूल आणि वादळ ही गाडीनं विजयी अं, घोषित झाला. पण नक्की काय झालं तर सेमी क्रमांक सहामध्ये आपण बघितलं की सगळ्या सेमी आपण बघितल्या की तास जे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर तासावल्या ज्या गाड्या आहेत त्या साईडनं जरा अं, तास जरा व्यवस्थित नव्हते असं आपल्याला म्हणजे कारण की आपण बघितलं प्रत्येक नंबरातले जे नंदी आहेत ते पलीकडच्याच अं, एकदम पाचव्या तासाच्या पलीकडचे सगळे सगळेजण अं, विजयी झालेले आपण बघितलं की. त्यामुळं कुठेतरी आपण बघितलं स्टार्टिंगला गाडीला स्पीड लागलेलं, पण नंतरनं पुढं आलं की जरा चढ उतार चढ उतार आहे त्या तासांमध्ये, त्यामुळं कुठेतरी गाडी मागं पडताना आपल्याला पाहायला मिळाली. पण असो मित्रांनो, सर्व प्रेक्षकांचं जे मन आहे ते ह्या जोडीनं जिंकलेलं आहे. तर नक्कीच अं, आपल्याला ही जोडी परत एकदा पाहायला खूप आनंद होईल. नक्कीच एक अं, प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळाली. आपल्याला ही जोडी आता परत कोणत्या मैदानात पाळ पळताना दिसेल याचा आता बघूयात आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर अं, धन्यवाद मित्रांनो.